छत्रपती shivaji maharaj की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, हर हर महादेव.
नमस्कार मंडळी, मी Kalpesh Shitkar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या दोन व्हिडिओजमध्ये तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल मी पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा मनापासून आभारी आहे. आज आपण चाललो आहोत Kalavantin दुर्गला. तर आता आपण मुंबईवरून निघतो, आता वाजलेत 5, तर आपल्याला 6:30 वाजेपर्यंत आपल्याला panvel ला पोचायचं आहे आणि तिकडे आपल्याला आपले काही फ्रेंड्स भेटणार आहेत, त्यांच्यासोबत मग आपण Kalavantin Trekkingला जाऊ. आणि जाण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की जेव्हा कधी Trekkingला जाल त्यावेळेला फुल स्लीवचे टी शर्ट्स, पॅन्ट्स वगैरे घालून जावा. सेफ्टीसाठी शूज जे चांगले ग्रीप, ज्याला चांगले ग्रीप असतील असे शूज, सोबत पाण्याची बॉटल, ग्लुकॉन डी असेल तर ते सोबत ठेवा. तर मग चला निघूया आणि आपण लवकरच Trekkingला सुरुवात करूया.
हे आहे चेंबूर येथील आपल्या मुंबईचे प्रवेशद्वार, जिथे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री shivaji महाराजांचा पुतळा थाटात उभा आहे. अरे बापरे, हे बघा, समोर बाईक चालवताना हेल्मेट डोक्याला लावण्याऐवजी हाताला लावलंय. मित्रांनो, आपण असे खूप जण बघतो की जे हेल्मेट डोक्याला न लावता हाताला किंवा हँडलला लावतात. हेल्मेट कशासाठी आहे? डोकं सलामत ठेवण्यासाठी की शो ऑफ करण्यासाठी? विदाऊट हेल्मेट गाडी पण आता हा 60-65च्या स्पीडनेच पळवतोय. तुम्ही असं करून स्वतःच्या जीवाशी एक प्रकारे जुगारच खेळताय. लक्षात ठेवा, नियम हे आपल्या सुरक्षिततेसाठी असतात, त्यांचे पालन करा आणि सुरक्षित प्रवास करा. आपण आता पोचलो आहोत panvel मध्ये. खूप थंडी आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आता पोहोचलो आहोत panvel ला. आपण आपल्या फ्रेंड्सची वाट बघतोय. तर आता वाजलेत 7. तर आपण इथून ऑलरेडी आपल्याला उशीर झालाय, तर बघूया त्यांची ते लोक आल्यानंतर मग आपण इथून पुढे कलावंतीणला निघूया.
मित्रांनो, आताच माझे सगळे फ्रेंड्स आलेत आणि ते ऑटोने पुढे निघालेत. आपणही त्यांच्या मागे मागे चाललो आहोत. ॲक्च्युली काही जणांच्या पर्सनल तर काही जणांच्या फिटनेस इश्यूमुळे त्यांना आज यायला जमले नाही. तुम्हाला नवी मुंबई पुणे हायवेने जर जायचं असेल तर या साईडने डाव्या बाजूने तुम्ही जाऊ शकता. आम्ही सगळे फ्रेंड्स म्हणजे काय काही जण आधीच्या ऑफिसमधील आहोत तर काही जण असेच Trekking ला वगैरे भेटलेले आहोत. वा, काय नजारा आहे आपल्यासमोर. वा, मन एकदम प्रफुल्लित झालं. हाच नजारा प्रत्यक्षात पाहण्यासाठी सकाळी लवकर उठतो आणि बाहेर पडतो. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रांनो, फक्त त्याला जगता आलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये सुख शोधता आलं पाहिजे. इकडे उजवीकडे जाणारा रस्ता हा mumbai पुणे हायवे आहे. सो आपण लास्टच्या लॉगमध्ये पाहिलं तर आपण खोपोलीला जाताना. आता आपल्याला हा रोड क्रॉस करून समोर जायचं आहे. तुम्ही जर panvel वरून येत असाल तर panvel स्टेशनपासून किंवा panvel ST bus डेपोपासून तुम्हाला ऑटो मिळतील. तर किमान भाडं 300 रुपये घेतात. जर तुम्ही एकटे असाल किंवा तिघे असाल तरी पण तुमचे 300 रुपयेच भाडं घेतात. panvel वरून ते तुम्हाला ठाकूरवाडी या गावात सोडतात, जे आहे या कलावंतींच्या पायथ्याशीच आहे. तिथून जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन आला असाल, बाईक असेल तर त्याचे चार्जेस वेगळे आहेत आणि कारचे चार्जेस वेगळे आहेत. तर आपण पुढे जाऊन बघूया. हा जो समोर दिसतोय तोच Kalavantin दुर्ग आणि त्याच्या बाजूला जो पसरलेला आहे तो prabalgad किल्ला. हा समोर उगवता सूर्य पाहून खूप छान वाटतं बघायलाही आणि तो खूप काही शिकवूनही जातो. हा सूर्योदय पाहून एक कविता आठवते, कोणाची आहे माहीत नाही पण मी तुम्हाला ऐकवतो.
शोधता मिळे तो मार्ग, चालण्यास तू सज्ज हो, नकोच किंतु आणि परंतु, लढण्यास तू सज्ज हो. बोलेल वाट परतून जाण्या, ढाल हाती सज्ज हो, होतील वार कित्येक तुझ्यावर, निडर होण्या सज्ज हो. बरसतील त्या सरी अनावर, भिजूनी जाण्या सज्ज हो, प्रखर त्या सूर्यासवे मग, तळपण्यास तू सज्ज हो. छान आहे कविता, मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा कमेंटमध्ये सांगा.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आता Kalavantin दुर्गाला पोचलो आहोत. इथे येताना खूप थंडी होती, त्यामुळे आलो आणि आधी पहिला आम्ही चहा नाश्ता वगैरे केला. आमच्यासोबत आहेत माझा भाऊ कृपेश आणि हे माझे फ्रेंड्स आहेत रजमित,
हरप्रीत.
हरप्रीत. हाय बोलो.
हाय.
तर आता आम्ही इथून स्टार्ट केलं आहे. panvel पासून आतमध्ये 17 किलोमीटर आतमध्ये आहे आणि गुगल मॅपवर चेक केलं तर तुम्हाला 1 तास असं दाखवतात, पण एवढं लांब पण नाही आहे, अर्धा तासात येऊ शकतो. आणि थंडी खूप आहे. आता वाजलेत 8. बघूया किती वेळ लागतोय वर जायला. इथून असं म्हणतात की 3.5 किलोमीटर त्या पायथ्यापर्यंत आहे. panvel वरून इकडे यायला जर तुम्ही ऑटोने येत असाल तर पर पर्सन आम्हाला 100 घेतले प्रत्येकाकडून, आणि जर बाईकने येत असाल तर मग बरंच आहे तुमच्यासाठी. पण इकडे आल्यानंतर पार्किंग चार्जेस आहेत 30 रुपये, एका गाडीचे 30 रुपये. जवळ नाश्ता करण्यासाठी सुद्धा दुकानं आहेत, चहा वगैरे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता तिकडे. आणि खरंच सकाळी थंडी खूप असल्यामुळे ना ऑलरेडी आम्ही गारठलो होतो. मस्त चहा वडापाव खाल्लं आणि आता Trekking ला सुरुवात केली आहे.
अरे तू तू ये थोड़ा.
आपण आता अशा पॉईंटला पोचलो आहोत की इथे दोन किल्ले आहेत, एक म्हणजे Kalavantin आणि दुसरं म्हणजे prabalgad. तर या ठिकाणी दोन रस्ते आहेत, एक जातो कलावंतीला आणि दुसरा जातो प्रबळगडला.
इस तरफ है, इस तरफ है.
अपना इस तरफ है. उफ. हा मागे जाणारा रस्ता प्रबळगडला जाणार आहे आणि या साईडला जाणारा रस्ता हा कलावंतीला जाणार आहे. तर आपण चाललो आहोत Kalavantin दुर्गला. चला मग. अरे मैं थक गए अभी से,
नहीं नहीं.
अभी तो शुरुआत है, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
Let's go guys.
मागे गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि एका साईडला हनुमंताची मूर्ती आहे. तर बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आणि हनुमंताचा आशीर्वाद घेऊन आपण पुढे जाऊया आणि ट्रेक आपलं चालू ठेवूया. उफ.
<laughs> चलो रज्जो, वे रुकना नहीं है, थकना नहीं है, चलते रहना है. मित्रांनो, वर आल्यानंतर तुम्हाला अजून एक ऑप्शन मिळतो, प्रबळगडला जायचं आणि कलावंतीणला जायचं. खालीसुद्धा आपण पाहिले दोन ऑप्शन होते, एक लेफ्ट घेतला तर कलावंतीणला आणि दुसरा राईट घेतला तर आपण प्रबळगडला. इथेसुद्धा तुम्हाला अजून एक ऑप्शन आहे की तुम्ही इथूनसुद्धा कलावंतीणला किंवा प्रबळगडला जाऊ शकता. तर इकडे आता तुम्ही बघाल की इकडे लोकवस्ती आहे, लोकवस्तीतून आपण पुढे कलावंतीणला चाललो आहे.
या ठिकाणी तुम्हाला गडाची माहिती मिळेल, तसेच या ठिकाणी तुम्हाला जेवणाची सोय बघायला मिळेल.
समोर बघाल तर समोर तुम्हाला इंग्रजीमधला व्ही शेपचं तुम्हाला दरी दिसेल. या साईडला आहे Kalavantin दुर्ग आणि या साईडला आहे prabalgad. आपल्याला आज कलावंतीणलाच जायचं आहे, तर चला.
तुम्हाला वर चढण्यासाठी जर काठी पाहिजे असेल तर खाली तुम्हाला ती 20 ते 30 रुपयामध्ये काठीसुद्धा मिळू शकते, जेणेकरून तुम्ही काठीच्या साहाय्याने हळूहळू वर जाऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही कोणत्याही गडावर गेलात तर तिथे कुठेही कचरा करू नका. जर कुठे कचरा असेल तर उचलून तो आपल्यासोबत ठेवा. गडाचं पावित्र्य राखा, कोणत्याही प्रकारचं गैरवर्तन करू नका.
मित्रांनो, आपण आता आलो आहोत कलावंतीणचा जिथे थरारक असं ट्रेक चालू होतो तिथे आपण आहोत.
यहाँ से चढ़ती हूँ ना, एक एक पैर रख के।
तर मागचा कसे पकडून चाल, खर्चटला.
रश्मित, रुकना नहीं है, थकना नहीं है, बस चलते रहना है. खूप थकायला होतं कारण की एकदम उंचच असं Trekking आहे आणि एकदम सरळ आहे, वरच आहे. 90, जवळजवळ 85-90 डिग्रीच्या ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे थकायला होतं. सोबत ग्लुकॉन डी किंवा पाण्यामध्ये साखर मीठ टाकून ठेवा, ज्याच्याने तुम्हाला एनर्जी येईल, थकवा जाणवणार नाही.
हे बघ, इथं पाहिजे आरामात.
मोठा टास्क वाटतोय, उंच पायरी आहे आणि हो ज्याला उंचीची भीती असेल ना त्यांनी खाली बघूच नका. हो, चलो चलो चलो, रुकना नहीं है, थकना नहीं है.
चलो चलो, रुको मत.
अरे, हम फोटो के लिए रुके.
अच्छा,
कितने देर उधर है फोटो
हाँ, बस कॉल नहीं मारी और 5-10 मिनट में।
सच्ची फोटो के लिए रुके.
कॉलिंग.
मैं सोचा बूमरैंग
हाँ खतरनाक है ना, बारिश में और खतरनाक होता है.
बना.
छत्रपती shivaji maharaj के.
जय
जय भवानी,
जय शिवाजी, हर हर
महादेव,
छत्रपती shivaji maharaj की जय भवानी, जय भवानी, हर हर
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव.
बस खतम खतम, 5 मिनिट.
छत्रपती shivaji maharaj के जय भवानी,
जय, हर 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 हर.
छत्रपती shivaji maharaj के.
ही एक गुहा आहे, ही जवळजवळ 7 मीटर आतमध्ये लांब आहे. जायचा प्रयत्न केलं पण पुढे खूप अंधार असल्यामुळे भीती वाटते. मी आता रिटर्न जातोय, नाही होत आहे. Trekking ला तर मजा तर खूप आली आहे, पण भूकही खूप लागली आता. तर हे पहिलंच रेस्टॉरंट मिळाले, तर बघूया.
मित्रांनो, आजचं हे ट्रेक आपलं झालेलं आहे. आम्ही आता गड उतार होतो आहे. तत्पूर्वी या गडाबद्दल सांगायचं झालं तर गडाच्या वर जाऊन बघण्यासारखं असं काही नाही आहे. आताच I think गेल्या वर्षी इथे छत्रपती shivaji maharaj आंची मूर्तीची स्थापना केली आहे. आणि दुसरं सांगायचं झालं तर इकडे बघण्यासारखं दुसरं काही नाही आहे, पण इथला जो नजारा आहे आणि इथला जो ट्रेकचा थरार आहे ना, तो तुम्हाला अनुभवायला खरंच मजा येईल. आणि इकडच्या एक याबद्दल सांगायचं झालं तर इकडचे जे स्थानिक आहेत किंवा इकडे जे येणार ट्रेकरसाठी त्यांनी खूप चांगली व्यवस्था करून ठेवली आहे. जागोजागी डायरेक्शन्स दाखवले आहेत, निशाण करून ठेवले आहेत की या साईडला आपल्याला जायचं आहे. आणि जागोजागी तुम्हाला दुकानं मिळतील जिथे तुम्हाला रेस्ट करता येईल, तुम्हाला काही खाता येईल, पिता येईल. खूप सारी दुकानं आहेत. आणि तुम्हाला कुठे वाटलं असं थांबावं असं तर तुम्ही तिकडे थांबू शकता. पण मी एवढंच एक सजेस्ट करेन की येताना कॅश सोबत ठेवा. जीपे किंवा फोनपेच्या UPI आपला भीमच्या याने पेमेंट करण्याच्या भानगडीत पडू नका. कॅश जवळ ठेवा, कारण की कधी नेटवर्क वगैरे नसेल तर इश्यू होतो. आणि अजून इकडं सांगायचं झालं तर इकडे लेडीज लोकांनासुद्धा Trekking करण्यासाठी चांगलं आहे, कारण की जागोजागी शौचालयसुद्धा आहेत, त्यांची गैरसोय होत नाही. आणि इकडे आम्ही आता जिथे जेवलो, जेवणसुद्धा एकदम टेस्टी होतं. व्हेज थाली, चिकन थाली माफक दरात होता आणि पोटभर जेवायला होतं, अनलिमिटेड जेवण होतं.
खरंच मजा आली. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलसोबत कनेक्ट राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअरचा पाऊस पडा. तर चला मग भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या व्लॉगमध्ये. तत्पूर्वी काळजी घ्या, सांभाळून राहा. Bye bye, Tata.